आता एक महत्त्वाची बातमी, पाकिस्तानकडून भारतासाठी एअर स्पेस बंद करण्यात आलेला आहे. भारताच्या निर्णयानंतर पाकिस्तानने सुद्धा हा निर्णय घेतलाय. भारतासोबतच सर्व कारभार थांबवण्याचा निर्णय सुद्धा पाकिस्ताननं घेतलेला आहे. अतिशय महत्त्वाची बातमी, भारताच्या निर्णयानंतर आता त्यावरती पाकिस्तानची रिॲक्शन. पाकिस्तानकडून भारतासाठी एअर स्पेस बंद करण्यात आलेला आहे. भारताच्या निर्णयानंतर पाकिस्तानने सुद्धा हा मोठा निर्णय घेतलेला आहे. भारतासोबतचा सर्व कारभार थांबवण्याचा हा निर्णय आहे. याआधी हल्ल्यानंतर भारतानं महत्त्वाचा निर्णय घेतलेला होता. पाकिस्तानच्या बाबत अटारी बॉर्डर बंद करण्यात आली. यासोबतच भारतामध्ये असलेल्या पाकिस्तानांना बाहेर जाण्यास काही कालावधी देण्यात आलेला आहे, अगदी अठ्ठेचाळीस तासांचा. यासोबतच सिंधू नदीचा जो करार आहे तो थांबवण्याचा निर्णय सुद्धा भारताकडून घेण्यात आलेला होता आणि त्यानंतर पाकिस्ताननं सुद्धा यावरती रिॲक्ट करत भारतासाठी एअरस्पेस बंद केलेला आहे. भारताच्या निर्णयानंतर पाकिस्तानने सुद्धा मोठा निर्णय घेतला आहे. भारतासोबतचा सर्व कारभार थांबवण्याचा हा निर्णय आहे. काश्मीर खोऱ्यामध्ये पर्यटकांवरती झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये लोकांना आपले प्राण गमवावे लागले, परंतु याचा सर्वात मोठा आर्थिक फटका स्थानिक लोकांना बसणार आहे. सर्व राजदूत भारतानं बोलावलेल्या बैठकीला पोहोचलेले आहेत. आत्ताची ही सुद्धा महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. भारतानं सर्व राजदूतांची बैठक बोलावलेली आहे. सर्व राजदूत या बैठकीसाठी पोहोचलेले आहेत. परदेशी राजदूतांची भारतानं बैठक बोलावलेली आहे. दिल्लीमध्ये परराष्ट्र मंत्रालयाची ही महत्त्वाची बैठक आहे. सर्व राजदूत भारतानं बोलावलेल्या बैठकीला पोहोचलेले आहेत. अतिशय महत्त्वाची बैठक दिल्लीमध्ये होतीये. या घटनेनंतर भारताने सुद्धा हालचाली सुरू केलेल्या आहेत. सर्व पक्षीयांची बैठक आणि सोबतच परदेशी राजदूतांची बैठक सुद्धा भारतानं बोलावलेली आहे. तर दुसरीकडे पाकिस्ताननं सुद्धा भारताच्या ऍक्शनवरती रिॲक्शन दिलेली आहे आणि एकीकडे भारतामध्ये सुद्धा मोठ्या हालचाली होताना आपण पाहतोय. भारतानं सर्व राजदूतांची बैठक बोलावलेली आहे. या बैठकीसाठी सर्व राजदूत पोहोचलेले आहेत. परदेशी राजदूतांची ही बैठक आहे. दिल्लीमध्ये ही बैठक होतीये. रामराजे शिंदे या संदर्भातली माहिती देत आहेत. रामराजे, तर रामराजे शिंदे यांच्याकडून या बैठकीसंदर्भातली माहिती आपण घेणार आहोत. पुन्हा एकदा ते आपल्या संपर्कात आहेत. रामराजे, दिल्लीमध्ये काय नेमक्या हालचाली सुरू आहेत?
बिलकुल खूप महत्वाचे निर्णय जे आहेत ना ते घेतले जात आहेत. एक तर ही वाघा बॉर्डर जी आहे ती तीस तारखेपासून बंद केली जाणार आहे आणि त्याचबरोबर सिमला करार जो आहे तो रद्द करण्याची भारताने भूमिका घेतलेली आहे. त्याच प्रकारे पाकिस्तान सुद्धा ही भूमिका घेतलेली आहे आणि पाकिस्तानकडून सुद्धा भारतासाठी एअर स्पेस बंद करण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर सर्व भारतासोबतचा जो कारभार आहे तो थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. अगोदर भारताने हे सगळे अगोदर पावलं उचललेले आहेत आणि तशीच पावलं आता पाकिस्तान सुद्धा उचलत आहे आणि म्हणून हे एक दोन तीन आताचे जे निर्णय आहेत ते अतिशय महत्वाचे आहेत, कारण एअर स्पेस बंद करणं, त्याचबरोबर भारतासोबत व्यवहार थांब थांबवणं आणि वाघा बॉर्डर तीस तारखेनंतर बंद करणं, त्याचबरोबर भारतीय नागरिकांना तातडीनं पाकिस्तान सोडण्याच्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळं पाकिस्तान सोबतचा जे काही व्यावहारिक संबंध होते ते आता संपूर्ण तुटले गेलेले आहेत. असं म्हणावं लागेल की भारताचं मोठा निर्णय घेण्याच्या पहिले अगोदरचं हे पाऊल आहे. आता मोठं पाऊल कोणतं उचलतंय भारत ते बघावं लागणार आहे.
रामराजे, पाकिस्तानकडून भारतासाठी एअरस्पेस बंद केलं गेलं, याचा परिणाम नेमका कसा होईल?
बिलकुल, कारण जे काही स्टॉप असतो पाकिस्तानचा तर त्यावर परिणाम होईल, कारण जे लॉंग डिस्टन्सचे फ्लाईट आहेत तर ते पाकिस्तानवरून येतात आणि त्या ठिकाणी जर एअर स्पेसचा जर वापर करणं जर बंद केलंय तर याचा अर्थ की भारताला आता दुसऱ्या मार्गाने इतर जे प्रवासी आहेत, पर्यटक आहेत किंवा बिझनेसमॅन आहेत त्यांना दुसऱ्या मार्गाने हवाई मार्गाने भारतामध्ये यावं लागेल, हाच एवढाच परिणाम होईल.
रामराजे, एक महत्त्वाची आणखीन एक बातमी जी आपल्यापर्यंत पोहोचली, दिल्लीमध्ये महत्त्वाची बैठक होतीये राजदूतांची, या बैठकीमध्ये कोण कोण उपस्थित आहेत? रामराजे, मी तुमच्याकडून हे अपडेट्स घेते. महत्त्वाची बातमी आता आपण पाहूयात. राष्ट्रपतींच्या भेटीला अमित शहा पोहोचलेले आहेत. अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. अमित शहांसोबत परराष्ट्र मंत्री एस जयशंकर सुद्धा पोहोचलेले आहेत. राष्ट्रपतींसोबत गृहमंत्री अमित शहा यांची बैठक होणार आहे आणि या बैठकीसाठी ते पोहोचलेले आहेत. परराष्ट्र मंत्री सुद्धा या बैठकीमध्ये सहभागी होत आहेत. अनेक महत्त्वाच्या हालचाली सध्या दिल्लीमध्ये सुरू आहेत. रामराजे, राष्ट्रपतींच्या भेटीला थेट अमित शहा आणि परराष्ट्र मंत्री पोहोचलेत, नेमकं काय घडण्याची शक्यता वाटते?
बिलकुल, कारण हा हल्ल्यानंतर भारत कोणकोणते पावलं उचलतोय हे माहिती राष्ट्रपतींना देणं गरजेचं असतं आणि त्या संदर्भातची माहिती देण्यासाठी गेलेले आहेत. आणि त्याचबरोबर मी थोड्याच वेळापूर्वी म्हटलं होतं की हे जे निर्णय घेतलेले आहेत आता भारताने पाच महत्वाचे निर्णय घेतलेले आहेत आणि हे निर्णय जे आहेत ते सुरुवात म्हणावं लागेल, परंतु शेवट याचा काय आहे तर कोणतं मोठं पाऊल उचललं जातंय का ते सुद्धा बघावं लागणार आहे. आणि म्हणूनच ही जी बैठक आहे ती अतिशय महत्वाची असणार आहे, कारण अगोदर एस जयशंकर, त्याचबरोबर एन एस ए आणि अमित शहा यांची बैठक झाली, यांच्यामध्ये चर्चा झाली आणि त्यानंतर राष्ट्रपतीला भेटण्यासाठी हे गेलेले आहेत. त्यामुळे कोणता महत्वाचा, जेव्हा काही देशाच्या संदर्भाचा, देशाच्या हिताचा किंवा देशाच्या संरक्षणाचा, देशाच्या सीमेचा मुद्दा येतो तेव्हा तेव्हा राष्ट्रपतीला संपूर्ण माहिती दिली जाते आणि राष्ट्रपतीच्या आदेशानेच पुढच्या या कारवाई केल्या जातात. आणि विशेष करून जेव्हा जेव्हा पर परदेशाच्या संदर्भामध्ये कोणता महत्वाचा निर्णय घ्यायचा असेल, विदेशी त्या संदर्भामध्ये कोणता महत्वाचा निर्णय घ्यायचा असेल तर राष्ट्रपतींना कळवावं लागतं आणि त्या संदर्भातच ही महत्वाची बैठक असल्याचं कळून येतं.
निश्चित रामराजे, धन्यवाद संपूर्ण माहिती करता. राष्ट्रपतींच्या भेटीला अमित शहा पोहोचलेले आहेत. अतिशय महत्त्वाची ही बैठक होती. अमित शहांसोबत परराष्ट्र मंत्री एस जयशंकर सुद्धा पोहोचलेले आहेत. दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हालचाली सुरू झालेल्या आहेत. या हल्ल्यानंतर अमित शहा यांनी या भागाला भेट दिली आणि त्यानंतर पुन्हा एकदा महत्त्वाच्या घडामोडी दिल्लीमध्ये घडताना आपण पाहतोय. दिल्लीमध्ये परराष्ट्र मंत्रालयाची ही महत्त्वाची बैठक होतीये. ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. पाकिस्तानने ज्या पद्धतीनं आपल्यावरती या आधी सुद्धा कुरघोडी केलेली आहे त्यानुसार भारताने आता कठोर पावलं उचलण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि महत्त्वाची बातमी की दिल्लीमध्ये अनेक महत्त्वाच्या बैठका होत असताना आता परराष्ट्र मंत्रालय मंत्रालयाचे मंत्री सुद्धा आणि अमित शहा गृहमंत्री सुद्धा राष्ट्रपतींच्या भेटीला पोहोचलेले आहेत. यासोबतच सर्वपक्ष बैठक सुद्धा घेण्यात आली. अनेक महत्त्वाच्या नेत्यांची बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये सुद्धा महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. पाकिस्तानच्या मुसक्या आवळण्याचा प्रयत्न भारताकडून केला जातोय. वाघा बॉर्डर सुद्धा बंद करण्यात आलेली आहे. अटारी बॉर्डर सुद्धा बंद करण्यात आलेली आहे. भारतामध्ये जे जे पाकिस्तानी आहेत त्यांना देशाबाहेर जाण्यासाठी अठ्ठेचाळीस तासांचा कालावधी देण्यात आलेला आहे. पाकिस्तानचा व्हिसा सुद्धा रद्द करण्यात आलेला आहे. यासोबतच सिंधू करार जो ज्यावरती पाकिस्तानचं पाणी आणि वीज अवलंबून आहे तो करार सुद्धा स्थगित करण्याचा निर्णय भारतानं घेतलेला आहे. यावरती पाकिस्ताननं सुद्धा रिएक्शन दिलेली आहे.